त्यांनी असं वक्तव्य केलं की मराठा उमेदवारांना मतदान करावं असं ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे राज्यातल्या जबाबदार नेत्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करून जातीजातीमध्ये समाजामध्ये विशेषतः मराठा समाजाबद्दल अंतर्गत फूट पाडण्याचं काम हे कोणी कर करू नये सर्व मराठा समाज हा एक एकत्र आहे एकोप आहे आणि कुठलाही वादविवाद मराठा समाजात कधी राहिलेला नाही आहे अशा प्रकारच्या वक्तव्यातून मराठा समाजामधले अंतर्गत संबंध जे आहेत ते खराब करण्याचं काम जर होत असेल तर ते बरोबर नाही आहे आणि जबाबदार लोकांनी काळजी घेतली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा एकोपा कायम राहायला पाहिजे निवडणूक आज आहे उद्या संपून जाईल पण जी दरी निर्माण होते या सगळ्या निमित्ताने तरी वर्षानुवर्ष तशीच राहते आणि म्हणून मराठा समाज असो किंवा अन्य कुठलाही समाज असो त्यामध्ये अंतर्गत फूट पडण्याचं काम कोणी करू नये अशी माझी विनंती आहे आता आम्ही आरक्षणाची आय सोडली आहे मनोज जरांगे यांनी स्पष्ट अजून आमची अशी मला मी जरांगेंचा अतिशय प्रशंसक आहे मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता जे त्यांनी मुवमेंट चालवली हो त्या मुवमेंटमुळे मुझे, आरक्षणाचा बराच प्रश्न मार्गी लागलेला आहे आज महाराष्ट्रामध्ये दहा टक्के आरक्षण लागू झालेले कोणाचे आरक्षण न काढता महाराष्ट्रामध्ये दहा टक्के आरक्षण लागू झालेलं ला आहे ज्यांच्याकडे जुने डॉक्युमेंट सापडले त्यांना कुणबी सर्टिफिकेट हे महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये देण्यात आलेलं आहे आणि राज्याच्यासुद्धा नोकरी ज्या राज्याच्या इतर विभागामध्ये जाहिराती आल्या त्यामध्ये सुद्धा दहा टक्के एस सी बी सीला आरक्षण देण्यात आलेलं आहे त्याप्रमाणे पोलिसची भरती असो एम एस सी बीची भरती असो अन्य भरतीमध्ये सुद्धा एस सी बी सीला आरक्षण देण्यात आलेलं आहे आणि शिक्षणातसुद्धा आपल्याला ॲडमिशनमध्ये सुद्धा दहा टक्के आरक्षण फायदा भरपूर झालेला आहे आणि आशा सोडण्यापेक्षा आपण उर्वरित प्रश्न जे आहेत ते निराश व्हायचं कारण नाही आम्ही स्वतः त्यांच्या वतीनेचा पाठपुरावा हो करू सचिन त्यांनी वादितलं गृहमंत्री होते अनिल देशमुख त्यांचे पी ए पैसे घ्यायचे आणि जयंत पटेल पैसे घ्यायचे तुम्ही त्या काळामध्ये मंत्रिमंडळात होता अनुषंगाने मंत्रिमंडळ मी असू अनेक मंत्रिमंडळ होतो मी पण ते मला काही माहित नाही आहेत लोकसभेची निवडणूक झाल्यापासून असा नाही आहेत ना नायद नायद। ते नाहीत बिलकुल आहेत नाही ते कंजार लोळ्यामध्ये असतील ना तिथे काय म्हणतात आता ठीक आहे निवडणुका जवळ आहेत अनेक पक्षामध्ये अनेक लोकांचे अर्ज आहेत अनेक लोक गुडघ्याला भाषिक म्हणून तयारच आहेत बघू आता काय मतदार काय म्हणतो काय तयारी विधानसभेची जोरदार जोरदार साथ घातलेली आहे हात जोडलेले आहेत भोकरवासियांना लॉटरीचं काय नेमकं म्हणजे लॉटरी कोणाला लागलेली आहे अशा लॉटरी खूप लागतात ना आता काय त्याला काय लॉटरी आपोआप लागते अनेक लोकांना असं म्हणतोय स्वप्न पडतायत त्यांना स्वाभाविक आहे स्वप्न पडतात थँक्यू सर थँक्यू सर